वस्तू आणि सेवा कराचे दर निश्चित. 5, 12, 18 आणि 28% अशी चार स्तरावर कर आकारणी. अन्नधान्यावर कर नाही, चैनीच्या वस्तू महागणार. पॅरिस जलवायू परिवर्तन करार आजपासून लागू. 96 देशांनी स्वाक्षऱ्या केल्यामुळे आता या कराराचं होणार आंतरराष्ट्रीय कायद्यात रूपांतर. नेपाळच्या 3 दिवसीय दौऱ्यात आज राष्ट्रपती प्रणव मुखर्जी जनकपूर आणि पोखरा शहराला दिली भेट. लडाखमध्ये प्रत्यक्ष नियंत्रण रेषेलगतच्या देमचोक क्षेत्रात मनरेगा अंतर्गत काम सुरू केल्याच्या मुद्द्यावरून भारतीय आणि चीनी सैनिकांमध्ये वाद. वन रँक वन पेन्शन योजनेचा लाभ अजून 1 लाख माजी सैनिकांना मिळणं बाकी. संरक्षण मंत्र्यांनी केलं स्पष्टीकरण. 2 महिन्यात प्रश्न मार्गी लावणार. काश्मीरमधल्या सोपोर भागातून लष्कर ए तोयबाचा संशयित दहशतवादी अटकेत. भारतीय अधिकाऱ्यांवर पाकिस्तानकडून हेरगिरीचा आरोप. पाक माध्यमांकडून 8 अधिकाऱ्यांची नावं जाहीर केल्यामुळे भारतानं व्यक्त केली नाराजी. पठाणकोट हल्ल्याच्या वृत्तांकनात अतिसंवेदनशील माहिती उघड केल्याबद्दल येत्या 9 नोव्हेंबरला 24 तास प्रसारण बंद ठेवण्याचे NDTV India वाहिनीला माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या आंतरमंत्रीय समितीचे आदेश. अमेरिकी अध्यक्षपदाच्या निवडणुकीत हिलरी क्लिंटन यांनी डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर नुकत्याच झालेल्या चर्चेच्या फेरीत घेतली आघाडी. कर्जबुडवे उद्योगपती विजय माल्या यानं चौकेलं अजामीनपात्र अटक वॉरंट. बुलडाण्यातल्या आश्रमशाळा लैंगिक अत्याचार प्रकरणी 11 जणांना अटक. SIT मार्फत होणार चौकशी.